का आता हा तुम्हाला माहिती आहे, हा सगळा प्रॉब्लेम होतोय घरी आणि दिवस जवळजवळ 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 जशी येत आहे ना तसं दुखणं चालू झालेलं आहे. आता खोकला पण येतोय कोमलला बराचसा आणि काल तिच्या पाठीत पण दुखू लागलं, पाठ दुखू लागली होती. तर ती आहे इथंच, येईल ती 2 मिनटं सांगेल. दररोज 3 लिटर होतं? 3 लिटर दररोजचं? अरे तुम्ही दूध खाता का पिता तुम्ही? आई लोक पावशेर अर्धा किलोमध्ये दिवस काढते, पावशेरमध्येच काढते सकाळ संध्याकाळ.
तिघं झाला.
तुमच्या लेकीला राग आला काय तुमचा?
नाही नाही.
हा.
नाही, राग नाही आला.
मग महालक्ष्मीला आली नाही तुमची लेक?
तिच्या घरी महालक्ष्मी.
हो का?
हा.
नमस्कार, कसे आहात तुम्ही? मजेत ना? हां चल कर लवकर, कर लवकर. नमस्कार कर चल सगळ्यांना. आम्ही रात्रभर खोकल्याने परेशान आहे. आता तुम्ही विचाराल कोण? मी पण, परी पण, आणि अजून कोण बेटा? खोकला कोणाला यायला अजून? कोणाला अजून? अजून मम्मीला बी का? मग तोंडानं बोललं तर तोंड दिले ना आपल्या देवानी, बोला. आणि आज आमची काय एक इच्छा आहे माहिती का, आम्हाला नाही का जालन्यामधले गणपती बघायला जायचं आहे की नाही बाळा? तू येणारच का? किती गणपती बघणार तू? 5 का 10? 10 बघणार आहे. बापरे, 10 म्हणजे किती? दाखव बरं मला एकदा, बोटं कर बरं 10चे. हां एवढे आहे ना? हां तर काय झालंय माहिती आहे का, आता हा तुम्हाला माहिती आहे हा सगळा प्रॉब्लेम होतोय घरी आणि दिवस जवळजवळ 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 जशी येत आहे ना तसं दुखणं चालू झालेलं आहे. आता खोकला पण येतोय कोमलला बराचसा आणि काल तिच्या पाठीत पण दुखू लागलं, पाठ दुखू लागली होती. तर ती आहे इथंच, येईल ती 2 मिनटं सांगेल. आणि आता मला वाटतं की डिलिव्हरी होईपर्यंत हे सगळं चालूच राहणार आहे, तर आपल्याला थोडंफार सांभाळून घ्यावं लागणार आहे. आणि खोकल्याचा राहिला प्रश्न तर खोकल्याचं औषध कोणतं द्यावं ते समजत नाही, कारण की बाकीचे औषध द्यायला जमत नाही. तर डॉक्टरकडे घेऊन जायचा विचार चालू आहे, पण ती काही यायला तयार नाही. ती म्हणते नको, म्हणते की बाबा राहू द्या, होईल नीट, होईल नीट, होईल नीट. परीला सर्दी खोकला झालेला आहे. आमच्या घरात सगळ्यांना हेच चालू आहे. माझा पण आवाज थोडा चेंजेस दिसत असेल, कारण की मलाही खोकला झालेला आहे आणि सर्दीचं चालूच आहे 8-15 दिवसापासून. गणपती बाप्पाची आरती पण करायची अजून आणि मला दुकानात पण जायचं आहे. जवळपास 10 वाजता आहे आता. पिल्लू, तुला रुद्रची आठवण येते? हां, आत्तूची आठवण येते? आत्तूची आठवण येते का? बोल ना 2 शब्द. म्हणते मला दवाखान्यात घेऊन चला, मला इंजेक्शन द्या, माझी तब्येत खराब झाली आहे ना बा? बस एवढं हूच करायला लागली.
डॉक्टरांनी काय सांगितलेलं आहे बघा, लगेच उठून उभं राहिले आहे का. डॉक्टर म्हटले की दोन पायावर वगैरे बसू नका, त्यानं काय होईल की लगेच डिलेवरी होऊन जाईल, म्हणजे त्रास होईल, सांगता येत नाही. पण मॅडम दोन पायावर बसताय, कारण की तिची मम्मी तिला अशी म्हटली कदाचित डॉक्टरांना सीझर वगैरे करायचं असेल म्हणून तसं म्हणत असेल. पण तुमचं काय मत आहे ते मला सांगा कमेंट्स बॉक्समध्ये. बाकी आपण बघूया आता जेवायला वगैरे काय केलं आहे तिने, कारण की मला डब्बा सकाळीच न्यावा लागतो, तुम्हाला माहिती आहे. आणि बाळ तुमच्यासोबत काहीच बोलणार नाही, कारण की बाळाला आता खूप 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 खोकला आणि सर्दी आलेली आहे. तुम्ही म्हणाल व्हिडिओमध्ये एकदाही नाही खोकलली, तेच थांबून थांबून खोकला येतोय तिला. आम्हाला गणपती बाप्पा बघायला जायचं ना बाळा, हा ना? गणपती पाशीन का तू? मग बोल की सगळ्यांना एकदा, तुम्हा सगळ्यांना
तुम्ही सांगा
गणपती बाप्पाच्या
गमनी बघितल्या
खूप खूप शुभेच्छा,
खूप खूप होता.
शुभेच्छा. चला थोडं मम्मीकडे जाऊन जरा डिस्कशन करूया काय. चला तर इकडे दिसते तुम्हाला कोमल बसलेली. कोमल, काय दुखतंय तुझं?
पाठ दुखत होते आता नाही दुखत. राहिली राहिली.
आता नाही दुखत का? राहिली का? किती वेळा दुखते बाई तुझी पाठ आता?
5-7 दिवसातून एकदा दुखते जादा, जवळजवळ दिवस आलेत ना.
किती दिवस राहिलेत?
अजून तर महिना आहे.
महिना सांगितलेला आहे,
15 तारीख सांगितलेली पुढच्या महिन्याची.
15 तारीख सांगितली, तुम्हाला माहिती आहे ना, 15 ऑक्टोबर दिलेली तारीख. बट प्रॉब्लेम असा झाला आहे की डॉक्टरांनी, हां, तर 20 तारखेला एकदा डॉक्टर जायचं आहे का तुम्हाला?
20 तारखेला चेकअप करायला बोलवलं.
बोलवलंय ना.
खोकल्यासाठी जायचं आहे का?
गीजर चालेल का?
खोकल्यासाठी नाही, त्यांनी बोलवलं 20 तारखेला.
खोकल्यासाठी नाही जायचं
आज जेव्हा डिलिव्हरी होत नाही त्यावर मला वाटतं खोकला जाणार नाही असं मला वाटतं.
तसं वाटतं का तुला? बरं ठीक आहे. आणि डागाचं काय मिळेल?
काय करावं?
नाकावरचा डाग गेला आहे, पण बाकी थोडे बाकी आहे, ते बी जातील काही दिवसांनी, पण जरा वेळ लागेल मला असं वाटतंय. ओके. आता हिला एकदा शेवटचा आपण विचारूया. बाळा नीट उभं आहे, उभं आहे. हां मला सांग, तुला भैया पाहिजे की दीदी पाहिजे? भैया पाहिजे. भैया कशाला पाहिजे तुला? दीदी नाही पाहिजे का? हां, ह्या सगळ्या लोकांना तिचं मन परिवर्तन केलेलं आहे माझ्या घरामधले.
समजते कसं बोलायचं?
आजीबाईने जास्त केलं आहे काय मग.
तिला सर्दी खोकला आहे.
हां, त्यामुळे तिलाही करमत नाही. बघा आजीबाई कॅमेऱ्याच्या मागूनच नमस्कार करता, इकडे समोर येऊन करा ना. ये इकडे चला, नमस्कार करायचं तुम्हाला, इकडे येऊन करा.
आरती करायची.
हां करा.
नमस्कार.
बरं आहे का?
बरे.
तुमच्या लेकीचा फोन येतो का नाही?
काय आता आलाच तरी 2-4 वाजता.
आलाच नाही का?
हां.
तुमची लेक काऊन फोन करते तुम्हाला?
बरं तू काम करीत एखाद्या वेळा.
मी तर दररोज बोलतो तिला.
मग झालं तर मग.
तुम्हाला येतो का नाही ते सांगा.
मला नाही येत. तुम्हाला येते गण झाला.
काय तुमच्या लेकीला राग आला काय तुमचा?
नाही नाही.
हां.
नाही नाही, राग नाही आला काय.
मग महालक्ष्मीला आली नाही तुमची लेक.
तिच्या घरी महालक्ष्मी.
हो का?
हा.
अवघड आहे बाबा, काय सांगू तुम्हाला. चला आज बघूया आज कोमलला आपल्यासाठी काय बनवलेलं आहे जेवायसाठी.
काय आपे म्हणते, आपे म्हणते काय करू?
चला तुम्हाला दाखवतो. आपे गिपे काही नाही केले हो बाबा.
नाही.
करते तू?
तूप कर.
आई तूप करायला लागली आणि कोमलला आज आपल्यासाठी दूध दूध काय ठेवलं आई? हे गरम करायला ठेवलं का? ओके. कोमल कुठं गेलीस? अरे ती तिथंच बसलेली, मला ती दिसलीच नाही रे बाबा.
आरती.
दिसलीच नाही मला तू. काय केलंय तू जेवायला?
आरती करायची. टमाट्याची चटणी केली ना.
टोमॅटो चटणी केली का? अजून?
पोळ्या.
ओके, पोळ्या आणि टोमॅटो चटणी. काही बाकी नाही केलं अजून?
नाही, पातळ काय करावं?
काय काम आले बाबा, सुकं सुकं खाऊ आता.
गवारीच्या शेंगा आहे पण तुम्हाला चालू खात नाही.
गवारीच्या करायच्या असत्या,
पातळ खाल्ले असता.
खाल्ल्या असत्या.
पाठवून मग आता नाही पाठवत डबा, मग नंतर देते.
चालेल. का रे बच्चा, कोणाचं आहे? कोणाचं आहे ते? तुझं आहे का? मला तुला आत्याची आठवण येते का? म्हणा आत्या मिस you,
आत्या Vishu
लवकर ये, मला करमत नाही.
लवकर ये, मला गमत नाही.
हा इकडे आई तूप बनवत आहे. किती दिवसाची मलाई आई?
4 दिवसाची.
4 दिवसाची एवढी मलाई. म्हणजे तुम्ही ह्या गोष्टींचा विचार करा, हे दूध किती वापरतात, म्हणजे यांचा किती खर्च दुधामध्ये जातोय. आता ते गोष्टी
3 लिटर होतं मनीषा होती तर 200 रुपयात दूध घेत होती.
दररोज 3 लिटर होतं?
हम्म.
3 लिटर दररोजचं?
हम्म.
अरे तुम्ही दूध खाता का पिता तुम्ही?
खरंच आहे.
आई लोक पावशेर अर्धा किलोमध्ये दिवस काढते, पावशेरमध्येच काढते सकाळ संध्याकाळ.
काढू दे.
काढू दे म्हणजे कोमल, काय विषय हो?
रोहिणी दूध पिते, बाई दूध पिते, चहा होते, तुम्हाला दुधात पाहिजे.
हा ये इकडं, ये इकडं, खरं सांग इकडे.
हो, इतका दूध होईना.
दादा 3 लिटर दूध दररोजचं तिनं का? हे बघा किती काढले, मला हे पहा किती काढली 3 दिवसाची.
बिना पाण्याचा सगळ्यांना चहा लागतो, मग कसं काय पुरत?
आणि म्हणते पण नको टाकू चहा ना म्हणते.
हा
अरे मी माझं म्हणणं काय आहे, माझं म्हणणं काय आहे, थोडाच प्यायचा पण क्वालिटीचा प्यायचा.
आम्ही पाणी टाकून पितो ते बी चवली त्यांनी.
हे 3 लिटर दुधाचा चहा, ती गोष्ट पटत नाहीये मला.
तुम्हाला हा परत
माझा चहा बंद कर, माझा चहा बंद करून टाक, कळालं?
परत म्हणून मला चहा कसं दिला बा.
नाही, मला बंद करून टाका. मला हे 3 लिटर दुधाचं मला काही मिळ कळा ना. आता किती घेते, आता किती घेते?
आता नाही घेतणार रे, आता हे 100 रुपयाचंच घेतलं.
100 रुपयाचं तर 100 रुपयाचं काहीच वाटत नाही बाबा तुम्हाला.
माझा लेकर आहे.
घरात किती मेंबर आहे आपल्या?
6 7
साते.
का आठ आहे?
8 आहे, 8 परी धरून 8 आहे.
परी,
आज 2 यायचे.
परीला निकळ दुधात चहा पाजतो आम्ही.
हा
अरे मी म्हणतो चहा देऊच नका तिला.
नाही, डॉक्टर म्हणते चहा द्या, दूध देऊ नका.
तिचं दूध कसं असतं, तिचं चहा कसा असतो, नुसतं दूध आणि थोडी साखर चहाच्या बातीला.
काय तुम्हालाच माहिती आहे बाबा.
कोमल हे तूप आहे, मी तिला वाफेचं घेऊन येते, वाफ देते तिचं खडखड करायला ते.
का ग, वाफ घ्यायची का तुला? ते पाणी टाकू नको ते. हा
2 आणू 3 आणू?
लागलं लागलं, हाफ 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 हाफ
ते पाकिटच भेटले यार तिला.
ते संध्याकाळी आणा, त्याला ध्यान नाही राहत, त्याला तवर आपण मोकळं करतो तिला.
लागलं तिला.
2 आणा मग, त्यांना आणायला लावते पाकिट.
चला निघायचं मग आता, आरती करायची का?
हो करायची.
चला, ही तूप करतीये. हे तुपाची रेसिपी आईच्या चॅनलवर टाकलेली आहे. आई काय चॅनलकडे लक्ष देत नाही तिच्या. तर चला मित्रांनो, मला निघायचं आहे दुकानामध्ये, कारण की 10 वाजलेले आहेत. पटकन दिशा आवरतो, आरती राहिलेली आहे, आरती पटकन दिशी करतो, कारण की आमच्याकडे आवरायला जरा वेळच लागतो, तुम्हाला तर माहिती असेल. सिटी म्हणजे सिटीसारखी सिटी आमची.
त्याने पातळ दे काय ते भरू का डबा?
चल, हा डबा भर, मी निघतो आता आरती करून. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि 8.5 लाख झालेले आहेत, अजून 1.5 लाख राहिलेले आहेत. तर 1.5 लाखासाठी प्लीज सगळ्यांना सपोर्ट करा, जेणेकरून आपले 1 मिलियन लवकर होऊन जायला पाहिजे. मला वाटतं दिवाळीच्या आधी झाले तर उत्तमच आहे, पण दिवाळीच्या नंतर झाले तरी काय हरकत नाही. बघूया आता कधी होतं तर. तर चला, हे आईचे काम आवरले की नाही तिचं माहिती, आरती करायची. चला लवकर आवरा, चला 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 चल बाई. केलं ताट?
बांधलेले नाहीये आजी आज दुकानात गेला.
हा बांधलेले आहे.
केलं का?
भावना.
चला आजी करा बाय बाय. आता आजी इथं हरळी हे चालले, बाया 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 म्हणून लागली आजी.
बाया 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 बाया.
काय काम आजीचे. चला मित्रांनो, आणि आमच्या परीसाठी एक मनपरी म्हणा सगळ्यांनी
हा हो, आपली बांधली ना जरा तेवढी नाही.
सगळ्यांनी माझ्यासाठी लाल
माझ्यासाठी लाल रंगाचं
रंगाचं
हार्ट
बांधता नाही काय नाही.
हात
पाठवा
पाठवा
फाटा
लवकर.
लवकर.
नको.
हां चल, बाय बाय कर आता. अरे बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
काम काय देऊ? हो ना, दुकानात यायचं.
पप्पी दे, पप्पी दे ना सगळ्यांना. हां.